नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की नऊवारी साडीवर आपण कोणते दागिने घालावेत, तर त्यामध्ये मी आज तुम्हाला कोणते दागिने घालावे याविषयी थोडीशी माहिती देणार आहे. नंबर एक, तुम्ही असे झुमके नऊवारी साडीवर घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. पूर्वी राण्या महाराण्या असे बाजूबंद नऊवारी साडीवर घालत असत. हे बाजूबंद घातल्यानंतर तुमचे दंड हे खूपच सुंदर दिसतात. हे आहे वज्रटीक. नऊवारी साडीवर वज्रटीक घातल्यानंतर तुमचा गळा खूपच शोभून व आकर्षक दिसतो. तुम्ही नऊवारी साडीवर असा कोल्हापुरी साजसुद्धा घालू शकता. कोल्हापुरी साज घातल्यामुळे गळा एकदम सुंदर व आकर्षक दिसतो. तुम्ही अशा मोत्याचा राणीहारसुद्धा घालू शकता किंवा मोत्याचे दागिनेसुद्धा नऊवारी साडीवर घालू शकता. नऊवारी साडीवर असे चिंचपेटी मोत्याचे दागिने घातला तर खूपच सुंदर दिसतात. नऊवारी साडीवर हिरव्या बांगड्यामध्ये असे सोन्याचे कडे खूपच आवडीने घातले जातात. तुम्ही नऊवारी साडी घालत असाल तर त्यावर कोल्हापुरी साज, नथ, चंद्रकोर टिकली व हातात हिरव्या बांगड्या व कडे घातले जाते. यामुळे तुमचा नऊवारीचा लुक हा पूर्ण होतो. तुम्ही नऊवारी साडीवर असे दागिने निवडले तर तुम्ही खूपच सुंदर दिसाल. खास करून तुम्ही नऊवारी साडीवर हिरव्या बांगड्यासोबत कडेसुद्धा घालू शकता किंवा नऊवारी साडीवर तुम्ही कोल्हापुरी चप्पल यूज केली तर तुमचा लुक हा अस्सल मराठमोळा मराठमोळा लुक दिसेल किंवा महाराष्ट्राची शान म्हणून नऊवारी साडी ओळखली जाते. तुम्हाला नऊवारी साडीवर असे दागिने कॅरी केला तर तुमचा लुक एकदम महाराष्ट्रीयन रॉयल लुक दिसेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.